भुसावळ येथील माणकबाग नवदुर्गा मंडळासमोर श्री सुंदरकांड कार्यक्रम उत्साहात संपन्न. भुसावळ येथील माणकबाग महिला नवदुर्गा मंडळासमोर मंगळवार रोजी संगीतमय श्री सुंदरकांडचे आयोजन करण्यात आले होते. श्री सुंदरकांड हे भुसावळमधील आस्था परिवारातर्फे करण्यात आले. या सुंदरकांड कार्यक्रमाचा शेकडो भाविकांनी लाभ घेतला असून प्रतिष्ठा महिला मंडळाच्या अध्यक्षा रजनी सावकारे व नगरसेवक गिरीश महाजन यांनी या कार्यक्रमा ठिकाणी भेट दिली होती. कार्यक्रमाची व्यवस्था मंडळाचे अध्यक्ष रोहित कोळी यांनी केली. कार्यक्रमात मुख्य गायक सुनील लाहोटी तर सहगायक सुनील भादुपोता आणि महेश भालेराव होते, तर कार्यक्रमाचे नियोजन दीपचंद गिवाल आणि संजय मंत्री यांनी केले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम
हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
आमच्या मंडळाचे नाव आहे मानवबाग गणेश मंडळ व मानवबाग महिला नवदुर्गा मंडळ. आम्ही आज सुंदरकांड आयोजित केलेलं होतं भव्यदिव्य असं आणि आस्था सुंदरकांड परिवाराने खूप छान भजन असं केलेलं आहे इथं आणि पूर्ण वातावरण मंगलमय केलेलं आहे.
तुमच्या दुर्गा उत्सवामध्ये काय काय कार्यक्रम ठेवलेले आहे?
आमच्या दुर्गा उत्सवामध्ये 10 दिवसांचा आता गरबा आहे, त्याच्यानंतर आमची मिरवणूक असते शेवटच्या दिवशी.
माँ काली के लिए सुंदर चूड़ियां लाओ
रे, मारी महाकाली के लिए सुंदर चूड़ियां लाओ रे.
अच्छी लाओ, सुंदर लाओ, जल्दी लाओ रे.
अच्छी लाओ, सुंदर लाओ, जल्दी आओ रे.
अच्छी लाओ, सुंदर लाओ, जल्दी लाओ रे.
अच्छी लाओ, सुंदर लाओ, जल्दी आओ रे.
माँ काली से मिलके कहना गरबा खेलेंगे.
महाकाली से मिलके कहना गरबा खेलेंगे.
माँ काली से मिलके कहना गरबा खेलेंगे.
महाकाली से मिलके कहना गरबा खेलेंगे.
पंखीड़ा ओ पंखीड़ा, पंखीड़ा ओ पंखीड़ा.
पंखीड़ा ओ पंखीड़ा, पंखीड़ा ओ पंखीड़ा.
पंखीड़ा तू उड़ के जाना पावागढ़ रे.
पंखीड़ा तू उड़ के जाना पावागढ़ रे.
पंखीड़ा तू उड़ के जाना पावागढ़ रे.
खेड़ा तोड़ जन पावागढ़ रे.
महाकाली से मिलके कहना गरबा खेलेंगे.
महाकाली से मिलके कहना गरबा खेलेंगे.
हमारे गांव का सोनार.